नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भातील जावळी म्हणजेच कोवळी कांद्याची पात, तर या कांद्याच्या पातीचे फुंडके म्हणजेच फुनके कसे बनवायचे ते या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर अशा प्रकारची पात आपल्याला मिळत नाही, ती गावासाईडलाच मिळते. ज्यावेळेस कांद्याचं बी पेरतात त्याचं अशा प्रकारचं रोप तयार होते आणि ते कापून नंतर तेच कांद्याचं जे रोप आहे ते वेगळं लावले जाते. तर जेव्हा ते कांद्याचे रोप कापतात तर त्याचे जे पात तयार होते, पात निघते, तर तीच ही जावळी, तर कोवळी कांद्याची पात, तर तिचे आज आपण फुंडके म्हणजेच फुनके बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते सविस्तर मी दाखवलेलं आहे, तसेच खाली लिहूनसुद्धा देणार आहे. हे फुंडके तयार करण्यासाठी तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता किंवा चण्याची डाळसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे तुरीच्या डाळीचे कणोर म्हणजे तुरीच्या डाळीचे तुकडे घरात असल्यामुळे मी ते घेतलेले आहे. तर ज्यावेळी तुरीची डाळ घरी तयार करता, चक्कीवरती दळता, तर ती डाळ तयार करताना चाळणीच्या खाली जे पडते ते बारीक कणोर म्हणजेच तुरीच्या डाळीचे तुकडे, तर ते माझ्याकडे आहेत, तर ते मी घेतलेले आहे. तर आता तुम्ही कांद्याची पात बारीक कापून घ्या. आधी धुतली तरी चालेल, परंतु कधीकधी आधी कांद्याची पात धुतल्याने ती खराब होऊ शकते किंवा कापताना आपण बारीक कापू शकत नाही. तर अशा वेळी तुम्ही कांद्याची पात बारीक कापून घ्या आणि नंतर पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून काढा. तर आता मी मिरची, लसूण, जिरे हे बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसरसुद्धा नाही. त्यानंतर तुरीच्या डाळीचे जे कणोर आहेत भिजवलेले ते टाकायचे आणि हे सुद्धा आता आपल्याला रवाळ बारीक करायचं आहे. तर आपण काय घेतलेलं आहे साहित्यामध्ये, मिरची, लसूण, जिरे, तुरीच्या डाळीचे कणोर, हळद आणि चवीनुसार मीठ हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तसेच आवडीनुसार आपण यामध्ये कांदाही बारीक करून टाकू शकता. तर आता कांद्याची पात आपण मस्त स्वच्छ धुवून काढू. स्वच्छ धुवून काढल्यानंतर कांद्याची पात हातामध्ये घेऊन दाबून याच्यामधील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. सर्व कांद्याची पात धुवून झालेली आहे आणि मस्त आपण ती पिळूनही घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा मीठ, तसेच जे वाटण आपण तयार केलेलं आहे मिरची, लसूण, जिरे आणि तुरीची डाळ याचं वाटण कांद्याच्या पातीवर टाकायचं आणि व्यवस्थित हे सर्व जिन्नस एकत्र करायचं, मिक्स करायचं, जेणेकरून तिखट मीठ पूर्ण कांद्याच्या पातीला लागेल, आपला गोळा व्यवस्थित तयार होईल. यामध्ये तुम्ही एखादा 2 चमचा तेलही टाकू शकता, परंतु मी टाकलेलं नाही, कारण आपण ही रेसिपी आज ऑइल फ्री म्हणजे तेलमुक्त तयार करणार आहोत.
सर्व जिन्नस मस्त एकजीव झालेला आहे. आता आपल्याला याचे फुनके तयार करायचे आहे. तर तुम्ही गोलही गोळे करू शकता किंवा लांबटही फुनके करू शकता, कारण सहसा फुनके म्हटलं म्हणजे लांबट असतात. तर अशा प्रकारे हे फुनके बनवायचे आणि ते वाफेवर शिजवायचे. तर त्यासाठी आपण एक पॅन घेणार आहोत, त्यामध्ये पाणी टाकणार आहोत, एक जाळी ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती डिश ठेवणार आहोत. तर त्या डिशला आपल्याला 2-4 थेंब लावायचे आहे. फक्त एवढंच तेल आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर सर्व फुनके बघा अशा प्रकारचे तयार केलेले आहेत. त्यानंतर आता एक होलवाली आपण प्लेट घेतलेली आहे, डिश घेतली आहे आणि याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व फुनके या प्लेटवर ठेवायचे आणि उकळत्या पाण्यावरती ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. रेसिपी हेल्दी आहे आणि खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. अशा प्रकारची पात आपल्याला शहरामध्ये सहसा मिळत नाही. जाळी पात जी असते, ज्याला मोठे मोठे कांदे असतात, तशी पात शहरामध्ये विकायला असते आणि तीच पात आपल्याला नेहमी भेटते. म्हणजे कांद्यासहित ती पात आपण आणतो आणि त्याची भाजी बनवतो. परंतु अशा प्रकारच्या पाथीचे फुनके किंवा रेसिपी भाजी बनवली तर ती अतिशय चविष्ट होते आणि खायला खूप मस्त लागते. तसेच ही कांद्याची पात आपण तोंडीही लावू शकतो कच्ची जेवणासोबत. ज्या भांड्यामध्ये आपण हे फुनके वाफवणार आहोत, शिजवणार आहोत, म्हणजे कढई असो, पॅन असो किंवा इतर भांडं, त्यामध्ये पाणी टाका, पाण्याला उकळी येऊ द्या, नंतरच हे फुनके शिजवायला ठेवा. तर 8 मिनिटांनी आपण हे चेक करत आहोत. तर बघा अजिबात सुरीला काही चिटकलेलं नाही, म्हणजे ही चेक करायची पद्धत आहे. सुरीला काहीच चिटकलं नाही म्हणजे फुनके शिजून तयार आहेत. आणि फुनक्यासोबत फोडणीचं ताक किंवा कढी हे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे. एकामेकाशिवाय ही रेसिपी अधुरी आहे. तर आपण कढी यासोबत खाणार आहोत. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता ते कमेंटमध्ये अवश्य लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा अशा प्रकारे हे फुनके खाल्ले जातात. यासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती खाऊ शकता, तसेच डाळ भातासोबतही तोंडी लावू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.